व्हिडिओ नीट बघा.
विश्वनाथ भट, आम्हास एक सांगा, हे देऊळ कोणी बांधले?
या लोकांनी.
उन्हातानात छन्नी हातोडे घेऊन एक एक दगड, एक एक चिरा कोणी घडवला?
यांनीच.
ज्या आई भवानीच्या मूर्तीची आपण प्राण प्रतिष्ठापना करणार आहात ती मूर्ती कोणी घडवली? यांनीच ना? जर सर्व काही याच हातांनी घडवले असेल तर ते घडवताना यांचा हजारदा त्या मूर्ती स्पर्श झाला असेल, हजारदा त्यांची सावली पडली असेल. हे सगळे चालते. मग आता का माशी शिंकली?
महाराज, आम्ही आताच देवीच्या मूर्ती शुचिर्भूत करून मंत्राने सिद्ध आणि पवित्र केली.
देवीच्या मूर्तीला शुचिर्भूत होण्यासाठी आपल्या मंत्रांनी सिद्ध आणि पवित्र होण्याची गरज केव्हापासून भासू लागली विश्वनाथ भट?
महाराज,
स्वराज्यासाठी यांनी रक्त सांडलेलं चालतं, चालतं ना? आणि यांची सावली चालत नाही.